नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डबल ओ अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म मध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माहितीमध्ये बघणार आहे की DMER ज्यांचे एक्झाम्स आता येत्या वीस दिवसांमध्ये तुमच्या टाइमटेबल मध्ये आलेले आहेत, त्यामध्ये जीके विषयासाठी तुम्हाला कोणता कोणता जास्त इम्पॉर्टंट टॉपिक म्हणून वाचायचा आहे आणि तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कसे कव्हर करता येईल, त्यालाच इन शॉर्ट म्हणता येईल आपण स्मार्ट स्ट्रॅटेजी बघणार आहोत. तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स कमीत कमी टॉपिक वाचून कसे मिळणार याचा. तर आपल्याकडे गणेश चतुर्थी निमित्त, गणेश उत्सवानिमित्त म्हणून आपण fifty percent off mega offer ठेवलाय. जेवढे पण आपल्याकडे सरळ सेवेचे एक्झाम्स कंडक्ट केले जातात, त्या सरळ सेवेच्या एक्झामचे जे पण तुम्ही आतापर्यंत प्राइस बघत होते त्यामध्ये पन्नास पर्सेंटची आपण ऑफर लावून सगळ्या पूर्ण पन्नास पर्सेंटनी आपण कमी लावलेल्या आहे. सेम पूर्ण फॅसिलिटी सेम राहणार, फॅसिलिटीज मध्ये काहीच चेंज नाही. Live lecture, recorded lecture, download करण्याची सुविधा, पीवाय क्यू अनालिसिस किंवा टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स, सगळं सगळं तुम्हाला अवेलेबल राहणार आहे. पूर्ण एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत ही ऑफर येत आहे. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर काय करायचं आहे, कॉन्टॅक्ट करायचा आहे, कॉल करायचा आहे किंवा व्हॉट्सअप थ्रू सुद्धा तुम्ही तुमची बॅच जॉईन करून घेऊ शकता. चला आपण बघूया की आता काय करायचंय तुम्हाला जीके मध्ये. जीके म्हणजे जनरल नॉलेज किंवा जनरल अवेअरनेस, जीए पण म्हणतात त्याला. त्यामध्ये तुम्हाला चार टॉपिक आहेत. एक तर जॉग्राफी, दुसरा हिस्ट्री, पॉलिटी आणि करंट अफेअर्स. आता सध्या जो पण पॅटर्न सुरू आहे त्या पॅटर्न नुसार सगळ्यात इम्पॉर्टंट काय आहे तर करंट अफेअर्स आहे, ज्याला आपण सीए म्हणतो, करंट अफेअर्स. त्यामध्ये मिनिमम तुम्हाला सहा ते सात क्वेश्चन्स दिसणार. ठीक आहे, मिनिमम म्हणताय मी, मिनिमम सहा ते सात क्वेश्चन दिसणार. आणि हे पॉलिटी, हिस्ट्री आणि जॉग्राफी हे पण जे क्वेश्चन्स येणार स्टॅटिक येणार, I know. उरलेले हे जे क्वेश्चन्स आहेत टोटल जे पंधरा क्वेश्चन येणार तुम्हाला, त्यापैकी उरलेले हे जे क्वेश्चन आहे याचा आढावा पण करंट अफेअर्स वरूनच घेतला जातो. तर तुम्हाला काय करायचं आहे, लास्ट सहा महिन्यांचं जर तुम्हाला एका वर्षाचा आता जर कोणी एका वर्षापासून वाचत आहे तर बेस्ट आहे. जर तुम्हाला ऑथेंटिक पूर्ण असं पाहिजेच आहे की आम्हाला पूर्ण पूर्ण सांगा, तर तुम्हाला वन इयरचे करंट अफेअर वाचायचेच आहे फॉर कंपल्शन. पण जर कोणी आत्ता वाचणं सुरू करत आहे की आम्हाला थोडेफारच लक्षात राहते वगैरे वगैरे, तर लास्ट सिक्स मंथचे तुम्हाला वाचणं मेंडेटरी आहे. ठीक आहे, लास्ट सिक्स मंथचे जे करंट अफेअर्स आहेत त्यामध्ये टॉपिक वाईज वाचत जा. ठीक आहे, टॉपिक वाईज म्हणजे जॉग्राफी मध्ये काय काय झालं, हिस्ट्रीमध्ये काय काय झालं, हिस्ट्रीमध्ये काय काय झालं म्हणजे काय, हिस्ट्रीमध्ये तर ऑलरेडी स्टॅटिक झालाय, पण जसं की एक्झाम्पल महाराजांचे जे बारा किल्ले ऍड केलेले होते ते हिस्ट्रीशी रिलेटेड काही त्याच्याशी क्वेश्चन येणार, किंवा करंट अफेअर्समध्ये युनेस्कोशी रिलेटेड काही क्वेश्चन्स येणार, कारण की युनेस्को वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये त्यांना ऍड केलेले आहेत. तर अजून भारतातले किंवा महाराष्ट्रातले अजून काय ऍड केलेले आहेत, महाराष्ट्राशी रिलेटेड जेवढे पण करंट अफेअर्स आहेत या टॉपिकशी रिलेटेड तुम्हाला वाचायचे आहेत. पॉलिटिक्सशी रिलेटेड काय झालं आता घडामोडींमध्ये, प्रेसिडेंट रूल कुठे लागला, प्रेसिडेंट रूल कोणत्या कोणत्या याच्या अनुसार कलमांनुसार लावला जातो, हे सगळे स्टॅटिक क्वेश्चन पण घेतले कुठ, आढावा कुठला असतो, करंट अफेअर्स असतो. म्हणून करंट अफेअर्स डोळे झाकून तुम्हाला सहा महिन्यांचे खूप चांगल्याने करायचे आहे जर तुम्हाला मिनिमम दहा मार्क्स घ्यायचे आहेत तर. जीके मध्ये दहा मार्क्स घेणं खूप इझी आहे. पंधरा पैकी पंधरा घेणं मला नाही वाटत, म्हणजे पंधरा पैकी पंधरा क्वेश्चन बरोबर येणं मला नाही वाटत हे प्रॅक्टिकल आहे, पण प्रॅक्टिकली पॉसिबल आहे दहा क्वेश्चन बरोबर करणं. त्यांच्यासाठी तुम्हाला करंट अफेअर्सचे सहा महिन्याचे वाचायचे आहे आणि जे पण येणार त्याच्याशी टॉपिकशी रिलेटेड तुम्हाला यात यातलं पण स्टॅटिक वाचायचं आहे. की जर तुम्हाला दिसत आहे की प्रेसिडेंट रूल एखाद्या ठिकाणी लावलेला आहे, तुम्हाला जाऊन पॉलिटिक्सची बुक ओपन करायची आहे आणि तिथला प्रेसिडेंट रूल मधला तो पण जो पण चॅप्टर आहे तो पूर्ण जाऊन रिवाइज करायचा, ज्यातला मेन मेन आपण शिकवलेला आहे ते. असंच बाकीच्या टॉपिक्सवर पण तुम्हाला करायचं आहे. ठीक आहे, आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही, एवढं सांगितलं आहे तेवढं चांगल्याने करा आणि सहा ते सात क्वेश्चन करंट अफेअर्सचे येणार आहे. बाकी हे जे पण आहे ते पण तुम्हाला करंट अफेअर्सशी रिलेटेड असणार आहे, म्हणून ते इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे आणि काहीही इश्यू गेल्यास तुम्हाला अकॅडमीला कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि अभ्यास चांगल्या चांगल्यानी करा. जेवढा पण झाला आता फक्त आणि फक्त रिव्हिजन करा, नवीन काही वाचू नका. जेवढं अगोदर वाचतो ना तेवढं वाचा आणि नुसतं रिव्हिजन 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 करा. ठीक आहे, चला, thank you so much everyone. Video आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.